पहा, आपल्याला या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे, पण अगोदर काय करायचं? आपल्याला मराठी वाक्य नीट वाचायचं आहे. वाचल्यानंतर त्यावर विचार करायचा आहे की वाक्य कोणत्या काळातील आहे. आपल्याला काळ समजलं तर इंग्रजी वाक्य तयार करायला खूप सोपं जाणार आहे. पहा इथं, मी तुझ्यासोबत येऊ का? मी येतो, मी येईन अशी जी वाक्य असतात. मग इथं येऊ का अजून पुढं आहे, येऊ का म्हणजे हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य जर असेल तर एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद येणार. भविष्यकाळामध्ये शॅल किंवा will he सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला शॅल किंवा विल दोन्हीपैकी एक घ्या तुम्ही. Shall I, S H A double L, shall हे सहाय्यकारी क्रियापद आहे, भविष्यकाळामध्ये वापरतात. शॅल किंवा will he सहाय्यकारी क्रियापदे भविष्यकाळामध्ये वापरतात आणि प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला शाल हे सहाय्यकारी क्रियापद. आपण साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज घेतो, साध्या भूतकाळामध्ये डीड घेतो प्रश्नार्थक वाक्यासाठी. तसं साध्या भविष्यकाळामध्ये शाल. शाल नंतर कर्ता. कर्ता कोण आहे? मी. मीला इंग्रजीमध्ये I. Shall I, shall I. क्रियापद काय आहे? येणे. येऊ का? Shall I come, C O M E come. साध्या भविष्यकाळामध्ये शॅल आणि विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप येतो. Shall I come, मी येऊ का? आणि अजून काय येतं? तुझ्या सोबत आहे. तुझ्यासोबत, तुझ्याला सोबत हे जोडून आलेलं शब्द आहे. तुझ्याला सोबत हे जोडून आलेलं शब्द आहे. मग अगोदर सोबतला घ्यायचं, सोबतला विथ म्हणायचं. W I T H with म्हणजे बरोबर किंवा च्या बरोबर किंवा सोबत. विथ you. बघा, तुझ्या सोबतला विथ you म्हणायचं. तुझ्याला सोबत हे जोडून आलेलं आहे, जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचं आणि नंतर हे तुझ्या घ्यायचं. Shall I come with you? मी घेऊ का? मी येऊ का? मी जाऊ का? मी घेऊ का? म्हणजे असं पुढं आहे अजून. म्हणजे हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य. मी घेऊ का साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचंय? साध्या भविष्यकाळामध्ये शॅल किंवा विल. प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक वाक्य तयार करण्यासाठी एक नंबरला शॅल घ्यायचं. Shall I, S H A double L, shall I. घेणे, take, T A K take म्हणजे घेणे. शॅल आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप. Shall I take question mark. Take म्हणजे घेणे. Shall I take, मी घेऊ का?
मी घेतले का? पहा इथं हे देखील प्रश्नार्थक वाक्य आहे आणि हे पण प्रश्नार्थक वाक्यच आहे, पण काळ बदललेला आहे. मी घेऊ का अजून पुढं आहे. इथं घेतले का, क्रिया संपली माझी. मी घेतले का, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य. भविष्यकाळातील आहे म्हणून शाल आलेला आहे. हे भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी डीड एक सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य म्हणून डीड एक नंबरला येणार. Did I, did I, did आलेला आहे क्रियापदाचे पहिले रूप. T A K E take, did I take. बघा किती सोपं आहे. शॅल I take, मी घेऊ का? Did I take, मी घेतले का? तू घरचा अभ्यास केला का? वाक्य नीट वाचा आणि क्रियापदाचे शेवटचे अक्षर बघत जावा तुम्ही. अभ्यास केला हे क्रियापद आहे. अभ्यास केला क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे, म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे. तू घरचा अभ्यास केला का? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. भूतकाळ तर साध्या भूतकाळातील आहे, पण प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य असेल किंवा नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड केव्हा वापरतात? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. तू घरचा अभ्यास केला का? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. मग एक नंबरला डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार. Did you, D I D did, सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता. Did you do, do म्हणजे करणे. Did you do तुझा घरचा अभ्यास. Your homework, H O M E W O R K homework म्हणजे घरचा अभ्यास. Did you do, तू केला का? Did you do, तू केला का? Did you do your homework, तू घरचा अभ्यास केला का? मला हे पाहिजे. बघा मी खूप सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. आपण काय करायचं, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला अगोदर क्रम देऊ आपण. मला नंबर एक, हे नंबर दोन, पाहिजे नंबर तीन. खूप सोपं आहे, लक्ष द्या तुम्ही. इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम बदलतो. नंबर एक तो एकला घ्यायचा, एक नंबरचा क्रम तो एक नंबरला घ्यायचा. एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर घ्यायचा नाही, डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. नंबर तीन आणि राहिला नंबर दोन. किती सोपं आहे पाहता. एक नंबरला काय आहे? मला. मलाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? आय. तीन नंबरला काय आहे? पाहिजे. पाहिजेला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Want. W A N T, want म्हणजे पाहिजे आहे, मला पाहिजे. I want, मला पाहिजे. राहिला नंबर दोन, हेला this, T H I S this. बघा किती सोपं आहे. I want this.
दिस केव्हा वापरतात? एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्या जवळ आहे. हे टेबल आहे, एकच टेबल आहे आणि माझ्या माझ्या जवळ आहे म्हणून this is a table म्हणायचं. जवळ असायला पाहिजे आणि एकच वस्तू असायला पाहिजे. This is a table. आणि हेच टेबल जर लांब असेल माझ्यापासून, that is a table म्हणायचं. That is a table. अ केव्हा वापरतात? एक वस्तू असेल तर. अ आणि ॲन, एक वस्तूसाठी अ आणि ॲन वापरतात. जवळ असेल, एकच वस्तू असेल, दिस वापरायचं. आता बोर्ड माझ्या जवळ आहे आणि एकच बोर्ड आहे, This is a blackboard. दरवाजा आहे पण माझ्यापासून लांब आहे, That is a door. That is a window. लांब असेल तर दॅट म्हणायचं, जवळ असेल तर दिस म्हणायचं. Did you understand? पाहायचा, I want this. मला माहीत आहे, मला माहीत नाही हे साध्या वर्तमान काळामध्ये आपण बोलत आहोत. मला माहीत आहे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. पाहायचं, मलाला आय आणि माहीत आहेला know, K N O W know. I know, I know म्हणजे मला माहीत आहे. मला माहीत नाही हे नकारार्थी वाक्य आहे. I don't, D O N apostrophe T, do नॉटचं संक्षिप्त रूप आहे डोंट. बघा, D O do, N O T not. प्रत्येक वेळी एवढं मोठं लिहायचं नाही, संक्षिप्त रूपामध्ये लिहायचं. इथं ओचा लोप होऊन इथं अपॅस्ट्रॉफी आलेला आहे. टी, don't म्हणजे do not. I don't know, K N O W know. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात आणि डू आलं तर देखील क्रियापदाचे पहिले रूप. I know, K N O W know. Kno म्हणायचं नाही, क्नो के आहे म्हणून याला नो. I don't know. कोणीतरी तुला बोलवत आहे, कोणीतरी तुला बोलवत आहे. आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ, कारण आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं होणार आहे. कोणीतरी नंबर एक, तुला नंबर दोन, बोलवत नंबर तीन आणि आहे नंबर चार. आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला क्रम बदलावा लागणार आहे. बघा, एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा. मराठी वाक्यातला एक नंबरचा क्रम इंग्रजीमध्ये पण एक नंबरला येतो. त्यानंतर एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा घ्यायचा आहे, नंबर चार. शेवटचं घेतल्यानंतर काय करायचं, परत दोन तीन असं घ्यायचं नाही. शेवटचं घेतल्यानंतर असं उलट क्रमाने यायचं. एक नंबर घ्यायचं आणि डायरेक्ट शेवट शेवटचा नंबर घ्यायचं आणि असं उलट क्रमाने यायचं. एक, चार, तीन आणि दोन. पहा या क्रमाने तुम्ही शब्द लिहून. कोणीतरीला समवन म्हणतात इंग्रजीमध्ये, S O M E O N E, someone म्हणजे कोणीतरी. झालं. चार नंबरचं काय आहे? आहे. आहेला is, I S is म्हणजे आहे. बोलवत, Calling, C A double L I N G, calling, बोलवत म्हणजे क्रिया चालू आहे. व त र त म त, क्रिया चालू आहे म्हणून इथं आहे साठी इज आलेला आहे. इज आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. इथं इज आलेला आहे, मग मूळ क्रियापद काय आहे? Call. C A double L call म्हणजे बोलावणे, पण इज आलेला आहे, चालू काळातील वाक्य आहे म्हणून मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. समवन is calling, कोणाला? तुला. तुलाला यू. बघा किती सोपं आहे. Someone is calling you. तू कोण आहे? तो कोण आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येणार. प्रश्नार्थक वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक शब्द जर असेल तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच घ्यायचं. इथं या वाक्यामध्ये कोण प्रश्नार्थक शब्द आहे. कोणला इंग्रजीमध्ये हू, डब्ल्यू एच ओ हू म्हणजे कोण. हू नंतर सहाय्यकारी क्रियापद कोठे असतो? वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. तिथं आहे साठी ई आर येणार आहे. आर, हु आर, तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. Who are you, who are you. आता तो कोण आहे? प्रश्नार्थक शब्द. कोणला who, W H O who, सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. इथं आहे साठी इज येणार आहे कारण तो या कर्त्यासाठी इज. एकवचनी कर्ता असेल तर इज आणि एकवचनी कर्त्यासाठी are. Who is he? Who are you? Who is he? ती कोण आहे? Who is she? ते कोण आहेत? Who are they?